नव्हती मग तिथं यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण?
हा?
दोन फॅमिली होती.
दोन आमच्या ह्यांचे मित्र आणि त्यांची फॅमिली आम्ही
जगदाळे जो गेला तो यांच्याबरोबरच होता. ते दोघं एकत्रच गेले होते.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत तोपर्यंत गेले होते समोर घातल्या. आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम. तुम्ही ते काय वाचा, अजान म्हणा. आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी अजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं. सत्तावीस लोक
मारणारे किती लोक होते?
बहुतेक चार जण असतील. आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता, तो म्हटला तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे. तर त्याला तर कपडे काढून गोळ्या झाडल्या. इतकं क्रूर केलं काम त्यांनी. कपडे काढून आम्ही
घोडेवाल्याला पण मारलं ना?
हा घोड्यावाला होता तो, हा का मारताय, तर त्याला उडवलं त्यांनी.
तो सांगत होता की तुम्ही का मारताय असं?
एक पण नव्हता, एक जरी असतं तरी आम्हाला मदत झाली असती. कोणाची हिंमतच नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्या बरोबर कोण?